मानव अधिकार आणि आपण. जर आपण सर्वसाधारणपणे मानवी हक्काकडे पाहिले तर मानवी जीवनात जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, बाल अत्याचार प्रतिबंध, छळ, महिलांसाठी घरगुती हिंसाचारापासून संरक्षण, शारीरिक अत्याचार रोखणे, स्थलांतरणाचा अधिकार, धार्मिक हिंसाचारापासून संरक्षण इत्यादीचा समावेश होतो. या संदर्भात अनेक कायदे बनविले गेले आहेत जे मानवी हक्काच्या श्रेणीत ठेवण्यात आले आहेत. नागरी आणि राजकीय अधिकार, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अधिकार एकता अधिकारांच्या श्रेणीत देखील आहेत. मानवी हक्काची अनेक तत्त्वे या सर्व श्रेणीच्या अधिकारांचा समान रीतीने लागू होतात. त्यामुळे लोकशाही भेदभाव केला जाणार नाही. मानवाधिकार हे आपल्याला मिळालेले हक्क आहेत, कारण आपण माणूस आहोत. राष्ट्रीयत्व, लिंग, राष्ट्रीय किंवा वांशिक मूळ, रंग, धर्म, भाषा किंवा इतर कोणत्याही स्थितीची पर्वा न करता आपल्या सर्वांसाठी हे सार्वत्रिक हक्क आहेत. मानवाधिकार हे सर्व मानवाचे वंश, लिंग, राष्ट्रीयत्व, वंश, भाषा, धर्म किंवा इतर कोणत्याही स्थितीकडे दुर्लक्ष करून जन्मजात हक्क आहेत. मानवी हक्कामध्ये जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार, गुलामगिरी, छळापासून स्वातंत्र्य, मत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, काम करण्याचा आणि शिक्षणाचा अधिकार आणि बरेच काही समाविष्ट आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाकडून दरवर्षी दहा डिसेंबर रोजी मानवी हक्क दिन साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या महासभेने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मानवी हक्काची सार्वत्रिक घोषणा स्वीकारली. त्या दिवसाचे स्मरण केले जाते. आमच्या मानवी हक्कामध्ये नागरी आणि सामा राजकीय अधिकारांचा समावेश होतो, जसे की न्याय चाचणीचा अधिकार किंवा संघटना स्वातंत्र्याचा अधिकार. यामध्ये आमचे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक हक्क देखील समाविष्ट आहेत, जसे की पुरेशा जीवनमानाचा आणि सामाजिक सुरक्षिततेचा अधिकार, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, एकत्र येण्याचा आणि संघ स्थापन करण्याचा, फिरण्याचा, राहण्याचा आणि कोणत्याही उपजीविका आणि व्यवसाय करण्याचा अधिकार आहेत. मानवी हक्क आपल्या सर्वांचे आहेत. आमच्यात सामील व्हा आणि स्वतंत्र हक्क सर्वांचे हक्क राखून ठेवा. आमचे हक्क आमचे भविष्य. लोकशाही हा सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक फरक विचारात न घेता जगभरातील लोकांद्वारे सामायिक केलेला समान मूल्यावर आधारित एक वैश्विक मान्यताप्राप्त आदर्श आहे. व्हिएन्ना घोषणा आणि कृती कार्यक्रमात मान्य केल्याप्रमाणे लोकशाही ही लोकांनी स्वतःची राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक व्यवस्था ठरवण्याचा मुक्तपणे व्यक्त केलेल्या इच्छेवर आणि त्यांच्या जीवनाच्या सर्व पैलूंवर त्याचा पूर्ण सहभाग यावर आधारित आहे. लोकशाही विकासात कायद्याचे राज्य आणि मानवी हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्याचा आदर हे परस्परावलंबी आणि परस्पर बळकट करणारे आहेत. प्रकार शासनाचा एक प्रकार म्हणून लोकशाही मानवी हक्क संरक्षणासाठी एक सार्वत्रिक मानदंड आहे. हे मानवी हक्काचे संरक्षण आणि प्रभावी अंमलबजावणीसाठी वातावरण प्रदान करते. आज जगभरातील लोकशाहीकरणाच्या कालखंडानंतर अनेक लोकशाही मागे सरकताना दिसतात. काही सरकारे जाणूनबुजून त्यांच्या शक्तीवर स्वतंत्र तपासण्या कमकुवत करत आहेत, टीका गुदमरत आहेत, लोकशाही देखरेख मोडून काढत आहेत आणि लोकांच्या हक्कावर नकारात्मक प्रभाव टाकून त्यांचे दीर्घकालीन शासन सुनिश्चित करत आहेत. माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञानातील तांत्रिक नवकल्पनांमुळे व्यक्तींना त्यांची मते मोठ्या श्रोत्यांसह सामाजिक सामायिक करण्याच्या नवीन संधी निर्माण झाल्या आहेत आणि राजकीय सहभाग आणि माहितीचा प्रवेश वाढला आहे. तथापि, नवकल्पनांनी ऑनलाईन सेन्सॉरशिप, द्वेषयुक्त भाषण आणि पाळत ठेवणे यासारखी नवीन आव्हाने देखील आणली आहेत. बनावट बातम्या आणि चुकीची माहिती देणाऱ्या मोहिमांबद्दलची कथा स्वतंत्रपणे मते तयार करण्याचा करण्याच्या आमच्या क्षमतेवर परिणाम करतात. प्रत्येक व्यक्तीला मानवी हक्काचा अधिकार आहे. मानव मानव अधिकार नेहमीच स्वतंत्र लागू होतात. अगदी संघर्ष किंवा संकटाच्या वेळीही मानवी प्रतिष्ठेची खात्री करण्यासाठी सर्व मानवी हक्क तितकेच महत्त्वाचे आहेत, मग ते नागरी, राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक हक्क असोत.